नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. वारजे परिसरात एका जन्मदात्या आईने आपल्या दोन वर्षाच्या चिमुकल्या मुलीचा गळा आवळून खून केला. त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. पोटच्या मुलीच्या आजारपणामुळे आलेल्या नैराश्यातून महिलेने हे टोकाचे पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती तपासात समोर आली आहे. मुलीचा खून केल्यानंतर आईने गळफास घेऊन आत्महत्या केली. शार्वी आदिनाथ देवडकर दोन वर्ष तीन महिने, तिची आई छाया अठ्ठावीस वर्षे अशी मृत झालेल्या आई आणि लेकीची नावे आहेत. याबाबत महिलेच्या पतीने आदिनाथ सत्ताराम देवडकर वयवर्ष तीस, राहणार कारगिल फार्म हाऊस, गोकुळनगर, पठारे, वारजे माळवाडी यांनी वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पत्नी छाया देवडकर हिच्या विरोधात मुलीचा खून केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी दिलेल्या माहितीनुसार आदिनाथ देवडकर, त्यांची पत्नी छाया आणि मुलगी शार्वी हे गोकुळनगर पठार परिसरात वास्तव्यास होते. शार्वी हाडाच्या आजाराने ग्रस्त होती. तिच्यावर उपचार देखील सुरू होते. मुलीला झालेल्या आजारामुळे छाया नैराश्यात गेली होती. शुक्रवारी दिनांक दोन जानेवारी रोजी पती आदिनाथ कामानिमित्त बाहेर पडल्यानंतर दुपारी दीडच्या सुमारास ते कामावरून घरी आले तेव्हा शार्वी घरातील पाळण्यात निपचित पडली होती. तिचे हातपाय चिकटपट्टीने बांधण्यात आले होते. पत्नी छायाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं पाहिल्यानंतर घाबरलेल्या आदिनाथ यांनी पोलिसांकडे धाव घेतली. या घटनेची माहिती मिळताच एसीपी शीतल जानवे, पोलीस निरीक्षक धेंडे यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली. दोघांनाही तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच दोघींचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. शार्वीचा गळा आवळून खून करण्यात आल्याचं तपासात उघडकीस आलं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.